मुंबईत पावसाच्या शेवटच्या महिन्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातलाय. या परतीच्या पावसामुळे मुंबईत डेंग्यू आणि मलेरियाच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. मलेरियाचे सप्टेंबर महिन्यात 1461 तर डेंग्यूचे 1256 इतके रुग्ण आढळून आले. त्यामुळे परतीच्या पावसाचा जोर जरी कमी झालेला असला तरी रुग्णांची संख्या कमी झालेली नाही. मुंबईच्या दवाखान्यांमध्ये मलेरिया आणि डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. मलेरिया आणि डेंग्यूची सामान्य लक्षणे. मलेरिया आणि डेंग्यू हे दोन्ही आजार मच्छरांमुळे होतात. याची सामान्य लक्षणे म्हणजे थंडी वाजून येणे, ताप, सर्दी, खोकला अशी आहेत. विशेष म्हणजे या सगळ्यांची लक्षणं देखील आढळून आली तरी याचं निदान निघत नाही. सुरुवातीला डॉक्टरांच्या मते या पेशंट्समध्ये हे निदान डेंग्यूचं किंवा मलेरियाचं दिसून येत नाही. पण सध्या हे आजार व्हायरल होत असल्यामुळे ही अंगदुखी सामान्यतः एखाद दुसऱ्या पेशंटमध्ये जाणवतेच, पण याच्यानी काळजी करायची आवश्यकता नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. या आजारांचं 2 ते 3 दिवसात निदान करून 2 ते 3 दिवसात उपचार करून हे आजार बरे होऊ शकतात. मच्छरांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी ही काळजी घ्या. पाणी कुठेही साचू देऊ नका, कारण साचलेल्या पाण्यात मच्छरांचं अंडी घालण्याचं प्रमाण वाढत जातं आणि हे मच्छरांचं अंडी घालण्याचं ठिकाण असतं आणि यामुळे अनेक मच्छर देखील त्याच भागात वाढत चालतात. त्यामुळे कुठेही पाणी साचू देऊ नका. टायर, नारळाच्या कुंड्या, प्लास्टिकच्या बाटल तर नारळाच्या करवंट्या या सगळ्यांमध्ये पाणी तर साचत नाहीये ना, याची काळजी घ्या. मुंबई महानगरपालिकेने देखील भाग मच्छर भाग नावाची मोहीम जारी केली आहे आणि या मोहिमेवर पूर्ण मुंबईत काम केलं जात आहे. या मोहिमेद्वारे डासांच्या उत्पत्ती स्थळावर त्यांचा रोख करून यामार्फत जनजागृती करण्याचा प्रयत्न मुंबईभर केला जातोय. पण नागरिकांनी देखील सतर्क राहून मच्छरांपासून स्वतःला वाचवावे आणि मच्छरांची उत्पत्ती कमी कशी करता येईल, जागेची स्वच्छता कशी ठेवता येईल या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. मच्छरांचा प्रादुर्भाव रोखून आरोग्याच्या समस्या टाळणे हे नागरिकाचं देखील प्रथम कर्तव्य आहे. मच्छरांना रोखण्यासाठी अजून काय उपाययोजना करता येऊ शकतात, शासनाद्वारे अजून काय उपाययोजना करता यायला हव्यात, याबद्दल आपणास काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan marathi.